स्टार्ट.
जय भारत जय संविधान. भुसावळ येथील प्रथमेश इंगळे याला आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेत एक गोल्ड मेडल मिळालेलं आहे आणि एक चांगल्या प्रकारचं एक मनमिळावू आणि एक चांगल्या प्रकारे विद्यार्थी दशेमध्ये त्यांनी इथपर्यंत मजल मारलेली आहे. प्रथमेश, आपलं TV24 National न्यूजमध्ये आपलं हार्दिक अभिनंदन. बरं, एक महत्त्वाचं की आपण एक चांगल्या प्रकारचं गोल्ड मेडल मिळालेलं आहे. याच्या आधी पण सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची पदक मिळालेली आहे. तर आपण आपलं थायलंडला जी जसं स्पर्धा झाली त्याच्यामध्ये निवड कशी झाली, थोडक्यात काय सांगाल?
आधीपासून मी खूप कॉम्पिटिशन खेळत गेलो, डिस्ट्रिक्ट, स्टेट, नॅशनल. मग त्यामध्ये सेवनमध्ये मी सिलेक्ट झालो आणि मग इंटरनॅशनलमध्ये पोचलो. आणि मग इंटरनॅशनलमध्ये पोचून मी तीन रेसमध्ये, तिघी रेसमध्ये गोल्ड मेडल मिळवले आणि जिंकलो.
बरं, तुला स्केटिंगमध्ये आधीपासून आवड होती का?
हो, लहानपणापासून मी स्केटिंग करायचं, पहिलीपासून ते दहावीपर्यंत. मला आता खूप सारे गोल्ड मेडल, सिल्वर, ब्रॉन्झ सर्व आहे आणि मी आता पुढे पण स्केटिंग चालू ठेवणार आहे बारावीपर्यंत.
बरं, एका चांगल्या प्रकारे आपण यशाची गौरी शंकर गाठलेला आहे. इथपर्यंत गोल्ड मेडल आणि रजत पदकसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारची मिळालेली आहे. तर आपण एक आपलं आता कोणत्या कोणत्या वर्गाला आपण आहे, तर काय सांगाल?
आता मी दहावीत आहे आणि
आणि आपण हे जी इथपर्यंत जी मजल मारलेली आहे याच्यामध्ये आपले शिक्षक, आपले ट्रेनिंग, आपलं प्रशिक्षण कोण होतं?
माझे आई आणि बाबा, त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि मला इथपर्यंत पोचवण्यात त्यांचा खूप मोठा हात होता.
बरं, एक महत्त्वाचं की आपण इथपर्यंत जे गोल्ड मेडल मिळालेलं आहे, यशाचं गौरीशंकर आपण गाठलेलं आहे, तर आपलं भविष्यामध्ये ड्रीम काय राहणार आहे? आता पुढे काय विजन काय राहणार आहे, काय सांगाल?
मला आता स्केटिंगमध्येच करायचं आहे. मी जर स्केटिंगमध्ये स्केटिंग पण चालू ठेवेल आणि माझा अभ्यास पण चालू ठेवेल आणि जर स्केटिंगमध्ये मी सिलेक्ट झालो तर मी त्यातच करिअर करेल, नाही तर मग मी नोकरी करेल.
ओके.
हां, IIT.
बरं, एक चांगल्या प्रकारचं ड्रीम या ठिकाणी आपण नमूद केलेलं आहे. बरं, शहरी विशेषतः ग्रामीण भागामध्ये जे तरुण पिढी आहे, विद्यार्थी आहे, त्यांना आपण एक संदेश काय द्याल, मेसेज काय देऊ इच्छिता, काय सांगाल?
मिळवलं तर काहीच हार्ड नसतं, फक्त आपण केलं पाहिजे. तर आपण फक्त केलं पाहिजे, मग ते नॅशनल असो की इंटरनॅशनल असो, आपल्याला त्यात विजयच पावतो.
म्हणजे try again and again, you are successful in your life.
Yes.
प्रयत्नांती परमेश्वर.
हो.
प्रयत्न केल्याने यश आपोआप आपल्या पदरात पडतं असं या ठिकाणी आपण प्रकर्षाने नमूद केलेलं आहे. बरं, एक आपल्या चांगल्या प्रकारचं या ठिकाणी यशाचं गौरीशंकर आपण गाठलेलं आहे, एक गोल्ड मेडल आपण मिळवलेलं आहे. याच्या आधी भरपूर असे आपण चांगल्या स्पर्धेमध्ये, कॉम्पिटिशनमध्ये चांगल्या प्रकारचे पदक मिळवलेली आहे. बरं, एक महत्त्वाचं की एक आपण यशाचं इथपर्यंत जी मजल मारलेली आहे, यामध्ये आपले आईवडील एक सिंहाचा वाटा आहे असे आपण या ठिकाणी प्रकर्षाने नमूद केलेलं आहे. तर याचं श्रेय आपण कोणाला द्याल, काय सांगाल अजून?
माझे सर आहे दीपेश सोनार सर आणि माझे कोच पियुष लबाडे यांचं खूप मोठं श्रेय आहे आणि यांनीच मला लहानपणापासून स्केटिंग शिकवली आहे.
बरोबर. आजपर्यंत किती आपल्याला पदक मिळाले असतील, काय सांगाल?
भरपूर 20-30 मिळाले आहे. सर्व स्केटिंगमध्येच मिळाले आहे आणि एक ते दोन तीन कराटेमध्ये आहे आणि अभ्यासामध्ये पण मला तीन ट्रॉफीज.
बरं, कराटेच्या साठी आपण कुठे कुठे गेलेला होता?
सप्तशृंगी देवीच्या मंदिरात कराटे व्हायचे. तिथे मागे एक ग्राउंड होता, तिथे ते कराटे शिकवायचे.
त्याचे काही सर्टिफिकेट मिळालेले आहेत का?
हां. हो, एक सर्टिफिकेट मिळालं आहे, येलो बेल्ट.
Yellow belts.
हो.
बरं, आपण एक चांगल्या प्रकारे कराटे आणि एक चांगल्या प्रकारचं गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. स्पोर्टमध्ये आपण चांगल्या प्रकारे अग्रसर आहात. बरं, एक चांगल्या प्रकारची आपण एक मजल मारलेली आहे. आईवडिलांचा एक आपल्या इथपर्यंत जी मजल मारली आहे त्याच्यामध्ये आपल्या आईवडिलांचे पण एक सिंहाचा वाटा आहे, एक प्रकारचा योगदान आहे. तर आपण एक महत्त्वाचं की इथपर्यंत जी झेप मारलेली आहे, तर आपल्या TV24 National न्यूजतर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी आपण मारलेली आहे. यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. आपल्या TV24 National न्यूजतर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, TV24 National News, chief editor.
Sucheta Ingale, Prathamesh इंगळेची आई. त्याने खूप स्केटिंगसाठी त्याला लहानपणापासून आवड होती आणि त्याने जसे स्टार्ट केलं तसे एक एक मेडल, ट्रॉफीज त्याला मिळत गेल्या. त्यामुळे त्याचा उत्साह अजून वाढत गेला आणि तो त्यात अजून यशस्वीरित्या प्रयत्न करत होता आणि त्यात तो जिंकला आणि आज तो स्टेट आणि नॅशनल लेवलला पण खूप जिंकला आणि त्यात त्याने गोल्ड मेडल, ट्रॉफीज मिळवल्या. आणि आता तो इंटरनॅशनलला थायलंडला गेल्यावरती त्याने त्यातही यश प्राप्त केले आणि 3 गोल्ड मेडल आणि ट्रॉफी मिळवली. आणि हे त्याचे प्रयत्न खूप आहेत, कसोटीने त्याने खूप प्रयत्न केले आणि त्यातही त्याला थोडं बरं नव्हतं आणि त्यातही त्याने भरपूर ट्राय केलं आणि त्यात तो यशस्वीरित्या यश मिळालं त्याला. आणि त्याला त्याचे कोचेस आणि सर दीपेश सोनार सर आणि पियुष दाभाडे यांचेही खूप प्रयत्न आहेत आणि त्यांच्यामुळेही त्याला खूप सक्सेस मिळाली.
शुभेच्छा.
त्याच्यासाठी प्रथमेश इंगळेला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
बरं, नाव वगैरे?
माझं नाव अतुल शशिकांत इंगळे. व्यवसायाने मी डॉक्टर आहे.
बरं, प्रथमेश इंगळे यांनी जे गोल्ड मेडल मिळवलेलं आहे, याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
त्याचे प्रयत्न लहानपणापासून त्याला आवडही होती, आम्ही त्याला प्रोत्साहन दिलं आणि त्याने ते करून दाखवलं. तिने चिकाटीने करून दाखवलं.
नमस्कार, मी सौरजनी शशिकांत इंगळे, प्रथमेश अतुल इंगळे याची आजी. मी केनारखेड विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे प्रिन्सिपल म्हणून कार्य करत होते. माझा नातू प्रथमेश अतुल इंगळे हा खूप मेहनती, कष्टाळू आणि अभ्यासू मुलगा आहे, यात प्रश्नच नाही. पण तो the most obedient असा बॉय पण आहे आणि म्हणून आम्हाला त्याच्याबद्दल खूप अभिमान आहे. असाच तो मुलगा आहे. त्याने त्याच्या आवडीनुसार स्केटिंगमध्ये खूप यश संपादन केलं. अगदी लहानपणापासून, दुसरी तिसरीपासूनच त्याला स्केटिंगची आवड होती आणि त्याने त्यात यश मिळवलं आणि शेवटी यशाचं माउंट एव्हरेस्ट शिखर त्याने गाठलं. यात आम्हाला आनंद आहे, पण सर्वांनासुद्धा याबद्दल त्याचं खूप कौतुक वाटलं आणि प्रत्येकाने त्याच्यावर स्नेहाची आणि पारितोषिकाची, अभिनंदनाची खूप खूप बरसात केली, वर्षाव केला. याचासुद्धा आम्हाला आनंद आहे. आणि असं म्हणतात की there is a woman in every man success. मला असं म्हणावं वाटतं की यात त्याच्या आईचे खूप खूप प्रयत्न आहेत. त्याने यश मिळवलं, पण त्याच्या मागे आईने खूप त्याच्यासाठी कष्ट घेतले. पासपोर्ट काढण्यापासून तर त्याची सर्व तयारी करून देण्यापासून तिने खूप कष्ट घेतले. त्याचं पण हे फळ आहे असं म्हणावं लागेल. आणि विशेष म्हणजे त्याला स्केटिंगच्या प्रॅक्टिसला जात असताना गुडघ्याला खूप लागलं होतं आणि जखम झाली असतानासुद्धा त्याने इतकं यश गाठलं. या खरोखरच त्याची पण मेहनत आहे, परमेश्वराची कृपा म्हणायची आणि सर्वांचे आशीर्वाद फळाला आले असं मला वाटतं. आणि पुढच्या त्याच्या भावी आयुष्यासाठी मी त्याला खूप खूप शुभेच्छा देते. याच क्षेत्रात तर प्रयत्न कर, यश तर मिळव आणि तुला जो व्यवसाय आवडेल त्यातसुद्धा भरपूर यश मिळव, सुखसमृद्धीचं आणि ऐश्वर्याचं जीवन जग, अशी मी सर्वांतर्फे आणि परमेश्वरातर्फे प्रार्थना करते. धन्यवाद.